पावभाजी दाखवते तुम्हाला काय काय साहित्य घेतलं ते दाखवते. टोमॅटो घेतले, शिमला मिरची, बटा बटाटे उकडून घेतले, फ्लावर आणि वाटाणे उकडून घेतले, अद्रक लसूणची पेस्ट, टोमॅटोची प्युरी, बटाटे उकडलेले, बटर घेतले आणि अद्रक लसूणची पेस्ट, हिरवी मिरचीची पेस्ट आणि
हे ते धने.
तेल टाकलं कढईमध्ये अगोदर. नंतर थोडंसं बटर टाकणार आहे. बटर टाकते थोडंसं आणि मग कांदा जिरे टाकते. त्याला थोडंसं बटर गरम झालं की थोडंसं विरघळलं की मग जिरे टाकायचे. कढई गरम झाली, तेल टाकलं, जी बटर टाकलं. आता जिरे टाकते थोडंसं थोडंसंच टाकायचं कारण आपण दोनदा तडका देणार आहे पावभाजीला. हे जिरे टाकले, छान हलवलं. आता टोमॅटो अद्रक लसूणची पेस्ट टाकली, कांदा टाकला, चांगलं परतून द्यायचं. कांदा थोडा लाल झाला की थोडासा गोल्डन कलर झाला मग एक एक भाज्या सांग टाकायच्या. शिमला मिरची शिमला मिरची चांगली परतून घ्यायची अगोदर. नंतर फ्लावर आणि वाटाणे उकडून घेतलेले आहेत, परतायचे छानपैकी. बटाटे थोडेसे टाकायचे, दोन तीन बटाटे घेतलेत उकडलेले, मॅश करून टाकायचे. तीन चार बटाटे टाकले, हे चांगलं परतायचं. हे परत कोठून घेणार आहे आपण भाजी आणि परत एक तडका देणार आहे भाजीला. बघ बघा मी कशी करते ते तुमच्या लक्षात येईल. आता सगळं परतून घ्यायचं चांगलं. तेल आणि बटर टाकले ना आपण, छान परतून घ्यायचं.
पण दिली तर खाईल.
हळद टाकली आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकली आणि हे काश्मीरी मिरचीची पेस्ट, हिरवी मिरची चांगलं परतून घ्यायचं चांगलं. हे अशी ताजी केलेली पेस्ट छान लागते. हे धना पावडर टाकलं आणि लाल तिखट टाकलं थोडंसं. चांगलं परतून घ्यायचं भाजी. आता गाजर टोमॅटो टाकले, गाजर किसून घेतले मी आणि थोडंसं बीट पण किसून घेतलं. गाजर, बीट, टोमॅटो सर्व टाकलं एकत्र. ती भाजी चांगली परतायची. परतून झाल्यानंतर चांगली मॅश करायची. मॅश केल्यानंतर परत परातीत घेऊन थोडंसं मॅश करायचं.
वास छान येतो.
आणि अजून पाणी नाही टाकायचं मला.
ही टोमॅटोची प्युरी केली होती मी थोडीशी,
हे टोमॅटो प्युरी आहे का?
हा.
ती प्युरी पण टाकायची टोमॅटोची. पावभाजी मसाला टाकायचा आणि थोडंसं पाणी टाकायचं. हे चांगले शिजवून द्यायचे थोडा वेळ अजून पाच ते दहा मिनटं. मग परत खाली काढून हे मी हे टाकलं, पावभाजी मसाला टाकला थोडासा, नमक स्वादनुसार.
पावभाजी मसाला ना?
आता झाली भाजी. तिला खाली घेऊन चांगली मॅश करायची. अशी गरम असताना थोडी केली तरी चालेल, पण ते कढईमध्ये होत नाही ना, मग त्याला परत खाली घेऊन परातीत मॅश केली मी.
पोकळ होती आज.
हे बघा, अशी पूर्ण काढायची आणि परत कढई जी होती तीच परत कढई ठेवायची. त्यात तेल टाकायचं, बटर टाकायचं.
आणि मग जिरे पण.
जशी पहिली फोडणी दिली तशीच ही फोडणी द्यायची. खूप छान लागते. ही मुंबई स्टाईल आहे पावभाजी. जिरे टाकायचे, परत थोडं अद्रक लसूणची पेस्ट. आणि जी पावभाजी आपण फोडली ती परत परतायची छानपैकी. मुंबई स्टाईल आहे पावभाजी, करून बघा. छान दोन दिवस खाऊ शकता ही भाजी, खूप टेस्टी लागते. चांगली परतून घ्यायची ही. कशी वाटली तुम्हाला पावभाजी? बघितल्याबद्दल धन्यवाद. सबस्क्राईब करा, शेअर करा. छान झाली भाजी, सगळ्यांना आवडली. प्लेट करते आता. बघा, थोडं कुणाला खीस बटर वरून चीज पण टाकू शकता. चला बाय.